जय महाराष्ट्र मित्रांनो, लोकसभा निवडणुकींचा निकाल लागण्या अगोदरच कोकणामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा जल्लोष. नारायण राणेंच्या बालेकिल्ल्यातच म्हणजे कणकवली सिंधुदुर्गमध्येच अनेक गावांतील नेत्यांनी केला आहे शिवसेनेत जाहीर प्रवेश. जणू काय विधानसभाच फोडली, अख्खी गावाच्या गावे करणार उद्धव ठाकरेंना सपोर्ट. मित्रांनो, नेमकी काय अपडेट? सध्या कोकणामध्ये वेगवेगळे प्रकल्प येतात, त्यासाठी उद्धव ठाकरे सतत कोकणवासियांच्या पाठीमागे उभे असतात. त्याविरोधात राणे कुटुंबीय कोकणवासियांच्या विरोधात भूमिका घेते. याचबरोबर सध्या लोकसभा निवडणुकीमध्ये कोण कोणाच्या बाजूने गेले हे आता तरी माहीत नसलं तरीसुद्धा सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरेंसाठी सर्वात मोठी आश्वासक बातमी पुढे येत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक नेते आता नारायण राणे यांना सोडून चालले आहेत. जणू काही अख्ख्या विधानसभाच्या विधानसभा आता भाजपच्या हातून जातात काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. उद्धव ठाकरेंनी पक्षबांधणी सुरुवात केल्यापासून आतापर्यंत तर उद्धव ठाकरेंना सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यातून सहा लोकसभा सहा विधानसभा मतदारसंघातून सगळीकडेच गावेच्या गावे प्रवेशासाठी वाट बघत आहेत. त्यामुळे सध्या मात्र हा उद्धव ठाकरेंचा सिक्सर समजला जात आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपल्याही प्रतिक्रिया द्या.